तर त्या ताईंच्या बाबतीमध्ये असं झालेलं होतं की त्यांच्या शेजारी एक नवीनच केंद्र चालू झालेलं होतं. अधूनमधून त्या केंद्रामध्ये जायच्या आणि एक दिवस असं झालं होतं की त्यांच्या नळ म्हणजे आपण जुन्या ठिकाणी बघतो नळाला पाणी येतं, तिथं नळाचं पाणी भरतात. तर त्यांच्या नळाला पाणी येत होतं आणि तिथे त्यांनी मोटर लावलेली होती. तर त्यांनी मोटर चालू करायला की त्यांच्या तिथे म्हणजे मोटरच्या तिथे त्यांना शॉक बसला. तर त्या इतक्या धपकन बाजूला पडल्या आणि पडल्या अशाच त्या पाण्यात पडल्या. पाण्यात पडल्यावर पूर्णपणे त्यांचा असा जीव म्हणजे नाहीसाच झाला होता, नसल्यासारखंच. तर पूर्णपणे घरातले सगळेच घाबरले होते, काय म्हणजे नेमकं काय झालंय आणि हिचं कसं होईल असं सगळ्यांना चिंता वाटत होती. पण त्यांना डॉक्टरकडे नेलं तर फक्त एक इंजेक्शन दिलं, फक्त एक इंजेक्शन दिलं आणि एका इंजेक्शनावर त्यांचं पूर्ण जीव परत आला होता. म्हणजे जिथे शॉक बसला होता तिथे तर त्यांनी पूर्णपणे हातपाय सोडून दिले होते की आता माझं काही खरं नाहीये, म्हणजे जीव गेल्यासारखंच थोडक्यात. तर त्या ताई सांगतात की स्वामींनी मला खूप तारलं. तर त्यावेळेस जे डॉक्टरच्या रूपामध्ये येऊन मला जे इंजेक्शन दिलं ते दुसरे तिसरे कोणी नव्हते, तर स्वामी समर्थ महाराजांनीच मला ती बुद्धी दिली होती आणि स्वामी समर्थ महाराजांनीच ते इंजेक्शन देऊन मला वाचवलं होतं, माझा जीव मला परत दिला होता. म्हणजे मी स्वामींना एवढं मानते की स्वामींनी मला जो जीव दिला म्हणजे तो माझा एक पुनर्जन्म होता. तुम्ही विचार करा, एखादा शॉक लागलेली व्यक्ती जागेवर मरते आणि माझ्या बाबतीत म्हणजे तेच झालं होतं. फक्त थोडंसं म्हणजे पूर्ण मी हातपाय सोडून दिलेले होते, पण डॉक्टरांनी तर सांगितलं होतं की हे पूर्णपणे गेलेलेच आहेत, यांची अपेक्षा सोडून द्या. पण मला कुठेतरी असं वाटायचं की म्हणजे बाकीच्यांना पण असं वाटायचं आता हे काही खरं नाहीये. पण जेव्हा डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं त्या इंजेक्शनाने परत त्यांना शुद्ध आली आणि त्यांचा पुनर्जन्म झाला. तेव्हापासून सगळ्यांचा मी जी स्वामींची सेवा करते, स्वामींची भक्ती करते किंवा जे सारखं स्वामी स्वामी म्हणते ना, जी लोक मला म्हणत होती की तू काय स्वामी स्वामी करतेस, काय स्वामी नसतात किंवा काय हे अनुभव नसतात, अशी जी लोक म्हणणारी होती त्याच लोकांनी परत मला स्वतःहून म्हणलं की खरंच बाई तू जी सेवा करत होती ना ती खरंच स्वामी त्या सेवेचं फळ तुला स्वामींनी खूप चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. आणि जे स्वामी आम्ही जे स्वामींच्या सेवेला नावं ठेवत होतो ना ते आमचं चुकलंच. म्हणजे जी लोक नावं ठेवत होती आज ती त्यांना खरोखर पटलं की स्वामी काय आहेत आणि स्वामी आपल्याला कोणत्या संकटातून वाचू शकतात, सर म्हणजे कुठल्या संकटातून स्वामी आपल्याला वाचू शकतात, कुठल्या कितीही मोठं संकट असू द्या तसे स्वामी किती मोठी आपल्याला साथ देतात. तर ह्या सगळ्यांचा भरोसा बसला. त्याच्यानंतर ताई सांगतात की आमच्या घरामध्ये पण खूप अडीअडचणी आहेत, तर त्या अडीअडचणीतून कसं बाहेर यायचं किंवा त्याच्यातून काहीच मार्ग कळत नव्हता, कारण आमची परिस्थिती सुद्धा इतकी हालाकीची होती की काय म्हणजे कसं त्या परिस्थितीतून बाहेर यायचं ते समजत नव्हतं. मग मी स्वामींना म्हटलं की स्वामी, आमची जी काही परिस्थिती आहे ती अशीच राहू द्या, पण आमच्या घरामध्ये कशाचाच तुटवडा जाणून देऊ नका. भलेही ती आर्थिक परिस्थिती असू द्या किंवा अन्नधान्याचा असू द्या, आम्ही कष्ट करून खातोय, पण त्या कष्टाला म्हणजे त्या कष्टामध्ये आमचं समाधानी घर राहू द्या, कधीच कशाची कमी पडून देऊ नका. आणि त्या दिवसापासून आमच्या घरातली लक्ष्मी इतकी टिकून राहते की जर समजा 10,000 रुपयाचं जरी आम्ही सगळेजण कमवत असलो तरी अख्खा महिना त्याच्यामध्ये आमचा निघतो आणि त्यात आम्ही भरभरून सगळेजण खातो, भरभरून सगळं वस्तू आम्ही वापरतो. म्हणजे ही जी किमया आहे, हा जो चमत्कार आहे तो फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळेच आलेला आहे. कारण हा जो चमत्कार आहे तर हा जो चमत्कार आहे तो फक्त स्वामींच्या कृपेमुळेच झालेला आहे. कारण स्वामींची जर कृपा असली तरच या सगळ्या गोष्टींमध्ये आपण समाधानी सुखी राहू शकतो आणि लक्ष्मी सुद्धा स्वामींच्या सेवेमुळेच टिकून राहते. पुढे जाऊन ताई सांगतात की एक दिवस मला उलट्याचा खूप त्रास होत होता. इतक्या उलट्या होत होत्या की अक्षरशः काही केलं तरी सुद्धा ती उलटी थांबत नव्हती. मी स्वामींचं नामस्मरण केलं. अर्थातच मी स्वामींची नित्यसेवा करत होते. स्वामींचं म्हणजे सारामृताचे 3-3 अध्याय वाचणं, त्याच्यानंतर स्वामींचं नामस्मरण करणं, स्वामींचं तारक मंत्र म्हणणं. पण एक दिवस माझ्या पोटामध्ये इतकी आग पडल्यासारखी झाली, पूर्णपणे उलट्या होत होत्या, डोकं दुखत होतं, म्हणजे तुम्हाला समजतच नव्हतं की नेमकं काय झालंय आणि काय होतंय. तर मी स्वामींना म्हटलं की स्वामी, मला एवढा त्रास का होतोय बरं आणि हे कशामुळे होतंय, ते लवकरात लवकर बंद करा. तर मी स्वामींचा तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. तर जसं माझं तारक मंत्र वाढत गेला म्हणायचा तस तसं माझ्यामध्ये इतके छान म्हणजे मला आतून इतकं बरं वाटायला लागलं ना, जे पोटदुखी होती ती पोटदुखी सुद्धा कमी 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 व्हायला लागली. आणि माझा जो काही म्हणण्याचा स्टॅमिना आहे, जो काही म्हणण्याचा म्हणजे आतला आवाज आहे तो इतका म्हणजे मला प्रसन्न वाटायला लागलं ना ते म्हणून. आणि असं करता करता मी स्वामींचं नामस्मरण पण खूप वेळा केलं, तारक मंत्र सुद्धा खूप वेळा म्हटले. आणि त्याच्यानंतर माझ्या उलट्या सुद्धा हळूहळू थांबल्या. अर्थातच मला ऍसिडिटी झालेली होती, पण त्या ऍसिडिटीतून काही केलं, औषधं घेतली किंवा बाकीचे काही उपचार केले तरी सुद्धा काहीच फरक पडत नव्हता. पण हे असं एक स्वामींचं तारक मंत्र आहे, तारक मंत्राचं जे तीर्थ आहे त्या तारक मंत्राच्या तीर्थामध्ये एवढी ताकद आहे की ते तीर्थ तुम्ही घेताच खरंच तुमचे आतले जे काही आजार आहेत म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये किंवा तुम्हाला जो काही त्रास होत असेल, मग तो पोटाचा असू द्या, डोक्याचा असू द्या किंवा उलट्या होत होत्या त्या ताईंना त्याचा असू द्या, त्या सगळ्यांवरती तारक मंत्राचं तीर्थाने खूप फरक पडला ताईंना आणि त्यांचं नामस्मरण सुद्धा चालूच होतं.
ताई सांगतात की म्हणजे इथून म्हणजे माणसाला आपण म्हणतो की बाबा सगळे डॉक्टर झाले, सगळे प्रयत्न केले, पण काहीच फरक पडला नाही. पण शेवटी म्हणतात ना, जिथे अध्यात्म संपतं तिथूनच स्वामींची खरी लीला सुरू होते. सॉरी, जिथे विज्ञान संपतं तिथूनच आपलं अध्यात्म सुरू होतं. आणि स्वामींची लीला खरंच अगाध आहे. म्हणजे आपले जिथे आपण हात टेकवतो की बाबा आपले सगळे प्रयत्न संपले आहेत, तिथूनच खरं स्वामींची लीला सुरू होते. स्वामी आपल्याला साथ देतातच. आपल्या भक्ताची स्वामी शेवटपर्यंत परीक्षा बघतात, पण शेवटच्या क्षणाला सुद्धा स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात, यात काही शंका नाहीये. कारण स्वामी
स्वामी असे ब्रह्मांड नायक आहेत की त्यांच्यासमोर आपण कसलंही दुःख सांगितलं, कसलंही संकट आपण म्हणजे मनापासून त्यांना जर प्रार्थना केली, तुम्ही एखाद्या दुःखात आहात, तुम्हाला वाटत असेल की मी माझं दुःख कोणाला सांगू किंवा माझं दुःख कोण ऐकून घेईल. आजच्या जगामध्ये तुम्हाला माहिती आहे की चांगल्या गोष्टी प्रत्येकाला ऐकायला आवडतात, पण एखाद्याचं दुःख जर ऐकून घ्यायचं म्हणलं तर लोक दुःख ऐकून घेताना रडून जरी ऐकलं तरी लोकांना सांगताना ते हसून सांगतात. त्याच्यामुळे दुःख पण अशा व्यक्तीसमोर सांगा की ज्याला खरंच आपल्या दुःखाला धीर देता येईल. मग ते कुणासमोरच तुम्ही सांगत बसू नका. आपले ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांच्या समोरच तुमचं सगळं काही गाऱ्हाणं असेल तेवढं व्यक्त करा, तेवढं सगळं सांगा. त्यातून स्वामी तुम्हाला मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, हे तितकंच खरं आहे. कारण आजच्या स्वामी असे म्हणजे भक्ताला साथ देतात. जरी तुमची सेवा कमी असली पण तुमचं जर कर्म चांगलं असेल तर स्वामी त्यांना पावतात आणि त्यांची साथ देतात म्हणजे देतातच. ह्या ताईंची म्हणजे भक्ती इतकी होती, श्रद्धा एवढी होती की त्या ताईंना अक्षरशः म्हणजे त्यांच्याकडून सेवा कमी होत होती, पण तरी सुद्धा स्वामींनी त्यांची साथ सोडली नाही. का तर त्यांचे कर्म चांगले होते, ते त्यांनी दुसऱ्यांची जी काही मनं आहेत ते कधीच दुखवलेले नाहीयेत. दुसऱ्यांची मनं दुखवली नाही, दुसऱ्यांबद्दल कधी वाईट विचार केला नाही किंवा दुसऱ्यांचं वाईट चिंतलं नाहीये. त्याच्यातच खरं स्वामी म्हणजे स्वामींचा जर प्रिय भक्त कोण असेल तर हे गुण ज्याच्यामध्ये आहे तोच स्वामींचा प्रिय भक्त होऊ शकतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्याची प्रचिती आपल्याला पदोपदी येत असते. जेव्हा तुम्ही बाहेर जाता किंवा एखाद्या माणसाच्या रूपामध्ये येऊन तुम्हाला सांगितलं जातं की बाबा तुझं हे हे काम नक्की होणार आहे, पण आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. आपल्याला असं वाटतं की नाही, हा जो माणूस सांगतोय तो कुठंच काहीतरी भोंदू बाबा असतील किंवा खोटे नाटे असतील, आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवत नाही. पण नकळत पुढे जाऊन अशा गोष्टी घडतात की तो जो माणूस बोलून गेलेला असतो त्या गोष्टी प्रत्यक्षात आपल्याला खऱ्या वाटायला लागतात. आणि मग तेव्हा समजतं की बाबा हे दुसरे तिसरे कोणी नव्हते तर आपले स्वामी समर्थ महाराजच होते. आणि आपल्याला ते दुसऱ्याच्या मुलाच्या रूपात येऊन म्हणा किंवा एखाद्या साधूच्या रूपात येऊन आपल्याला त्यांनी ही गोष्ट आधीच सावध केली होती, आधीच सांगितली होती.
पण असे संकेत ओळखायला सुद्धा एक दैवी शक्ती लागते, म्हणजे खरंच मनापासून श्रद्धा लागते आणि तो मनापासून भाव लागतो की तुम्ही स्वामींना तुम्ही किती मनापासून आणि आर्ततेने हाक मारता आणि ते संकेत तुम्ही ओळखू शकता का. जो हे स्वामींचे संकेत ओळखतो तोच खरा स्वामींच्या जवळचा असतो. आणि स्वामींनी दिलेली प्रचिती ती खरोखर स्वामींनी दिलेली जी प्रचिती असते ती खरोखर आपल्याला म्हणजे तो जो आनंद असतो ना तो गगनात मावणारा नसतो. कारण आपण एखादी जर आपली इच्छा पूर्ण होत नाही आणि त्या इच्छेसाठी आपण खूप स्वामी सेवा करतो, खूप सेवा करतो, पण एक दिवस असा येऊन जातो की त्याच म्हणजे खूप दिवस निघून जातात आणि एवढ्या दिवसाची इच्छा आपली पूर्ण होते, तेव्हा जो आनंद असतो ना, आपण आशा सोडलेली असते, अपेक्षा सोडलेली असते आणि अचानक आपली ती इच्छा पूर्ण होते, तेव्हा त्या आनंदाला काहीच म्हणजे पारावारच उरत नाही, इतका तो आनंद झालेला असतो. ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी घडल्या, म्हणजे चांगल्या गोष्टी घडल्या, त्या फक्त आणि फक्त स्वामी महाराजांमुळेच घडलेल्या आहेत. त्यांनी म्हणजे त्यांच्या कृपेमुळेच आज माझं आयुष्य खूप सुखकर आणि सोयीस्कर झालेलं आहे. ते जर माझ्या आयुष्यात नसते तर माझ्या आयुष्यात प्रत्येक संकट, दुःख मी रडत पडत आणि एकदम म्हणजे आयुष्याला कंटाळून गेली असते. पण स्वामींनी माझ्यावर तशी वेळ आणली नाही. जे काही झालं ते सगळं व्यवस्थित आणि चांगलं चाललेलं आहे स्वामींच्या कृपेने आणि वाईट असं काहीच घडत नाहीये. सगळं काही होतंय ते चांगलं होतंय आणि हीच तर खरी आपली स्वामी कृपा असते, हीच तर खरी स्वामींची आपल्यावरती म्हणजे आपण म्हणतो ना की अनुभव देत नाहीत. तर हा वरदहस्त, हा स्वामींचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर असणं खूप महत्वाचं आहे. तर ह्या ताईंचा एक छोटासा अनुभव होता, तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.